मंडळी रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. निवेदक रुपेश वाळके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही पंढरीच्या वाटेला चाललोय. आमची ब्याऐंशी क्रमांकाची दिंडी आहे, भामचंद्र डोंगर पंचक्रोशी भीमाशंकर चक्रेश्वर. या दिंडीच्या माध्यमातून आज यंदा आम्ही अ, मार्गस्थ होतोय आणि आम्हाला जाता जाता एक असं व्यक्तिमत्व भेटलंय, ते आपल्याला चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये जास्त करून ही वेब सिरीज पाहतात आणि आपण सर्वांना खळखळून हसवण्याचं काम तुमच्या वेब सिरीजच्या माध्यमातून करतात. आदरणीय बाळासाहेब असतील, रामभाऊ असेल, तुमचे जावई, हे स्वतः अण्णा आहेत.
बरोबर.
अण्णांचं ब रामभाऊंचे सासरे म्हणून ते काम पाहतात. अतिशय विनोदी पात्र आहेत. त्यांच्याबरोबर पाटील असेल, हे असतील, एकदम सुंदर असं वेब सिरीजच्या माध्यमातून एक जनजागृती, सामाजिक प्रबोधन करण्याचं काम देखील होतंय. महाराज, आता तुम्ही दिंडीमध्ये आलाय, तुमचं गावाचं
आमचं गाव दौंड शेजारचं गोपाळवाडी, दिंडी क्रमांक तीनशे पंचावन्न, रथाच्या मागे.
म्हणजे रथाच्या मागे. तुम्ही आता पंढरपूरलाच चालले डायरेक्ट?
हो हो, पंढरपूरलाच निघालोय.
माझे शूटिंगचं भागाचं वगैरे किती एपिसोड चाललात?
आम्ही सात आठ भाग एक्स्ट्रा बनवून ठेवलेत. वारीला बरेच जण आमच्यातले सगळे वेगवेगळ्या दिंड्यांना आहेत, त्यामुळं निम्म्यापेक्षा जास्त लोक वारीला असल्यामुळं आम्ही हे पंधरा दिवस बंद ठेवली शूटिंग.
हां हां अरे वा, म्हणजे आता इथून पुढं अजून दर आठवड्याला एक एपिसोड येतो आपला रविवारी, म्हणजे महिनाभर दीड महिना काय कटकट नाही.
आठवड्यात एक येतो. बरोबर आहे, सात आठ भाग करून ठेवलेत आम्ही.
नक्कीच. हो हो. आणि कशा प्रकारे कोणत्या दिवशी शूटिंग चालते?
आमची रविवारी असते सुट्टी दिवशी, एक दिवसात एक भाग होतो आमचा.
कुठल्या तुम्ही जो भाग निवडता समजा मुद्दा, ते दिग्दर्शक तुमचे म्हणजे कशा प्रकारे, एवढं सोपं नाही कारण जवळजवळ दोनशेच्या पुढं तुमचे अडीचशेच्या वर भाग गेलेत, जवळजवळ तीनशे व्हायला आले असेल ना, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही असं विषय निवडता?
हो बरोबर. म्हणलं तर विषय सोपा पण नाही, तसा विचार केला तर अवघड पण नाही. जे समाजात चालतंय तेच सांगायचे, वेगळं काय आमच्या मनाचं नाही. आणि ते समाजातल्या लोकांना पटतं, जे समाजात चालू आहे तेच दाखवलं पाहिजे.
अगदी बरोबर. नक्कीच. एक आता बाळासाहेब नाही येतं, त्यांच्याबद्दल एक प्रश्न विचारेल.
हो
आता ते अल्कोहोल आपण एक पॉईंट पण घेत नाही, आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, एक हरिभक्तपरायण जबरदस्त कीर्तनकार आहे भरत महाराज शिंदे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि एखाद्या दारू दारुडा जो असतो त्याच्यापेक्षा जास्त जबरदस्त म्हणजे भूमिका करतात ते, कशा प्रकारे ते साकारतात ती भूमिका?
हो नाही, त्यांना एक भगवंताने दिलेली देणगी, त्यांच्या तीन पिढ्या माळकरीत, दारूचा त्यांचा काही संबंध नाही. परंतु अभिनय करणं आणि प्रत्यक्ष असणं फरक आहे ना. ते अभिनय करतात, अभिनयामध्ये एखादा एस पी पण दाखवला जातो, एखादा पंतप्रधान पण दाखवला जातो. मग काय त्यांनी प्रत्यक्ष पंतप्रधान व्हावं असं काही नाही. तसं अभिनयामध्ये दारोडा दाखवतात, म्हणजे ते तसं काही संबंध नाही त्यांचा दारूचा.
जावं काय करतात आता?
जावई आता ते पण माऊलीच्या दिंडीच आहेत.
नाही ना, पण त्यांचं कार्य काय इथं शूटिंग नसल्यानंतर?
त्यांचं शूटिंग पूर्वी ते जॉबला होते, त्या आपल्या विद्या प्रतिष्ठानला शिक्षक होते, त्यांनी जॉब सोडला. आता या व्यापामुळे उरकत नाही त्यांना.
आता ह्या ज्या चांडाळ चौकडीच्या करामती वेब सिरीज आहे त्याच्यामध्ये कलाकार आपण पाहतो अनेक वर्षांपासून तेच आहेत, जास्त काय बदल होत नाहीये.
हा, बरोबर. हो, बदल करायचं काही कारणच नाही ना. ते कलाकार तेच बाळासाहेब बाळासाहेब राहणार, रामभाऊ रामभाऊच राहणार, अण्णा अण्णाच राहणार, सरपंच आहे तो राहणार, पाटील आहे तो राहणार.
बरोबर. आणि संपूर्ण महारा महाराष्ट्राच्या महाराष्ट्र त्यांच्यावर प्रेम करतोय, त्यामुळे ते सर्वांच्या पसंतीला तुम्ही उतरलेत.
हो हो.
तुम्ही हे कलाकार निवडले कसे? तुमच्या भाग वेगळे, एका गावातले नाही.
नाही निवडलं जात नाही. आता ही दिंडी चालली, याला काय निवडलेत का वारकरी? ज्याला आवड आहे तो सामील झाला. आणि जो कायम टिकतो, काही जण सहा महिने एकच वारी करतो आणि सोडून देतो निम्यातून, पण काही जण असे अखंड वारी करणार आहेत. तसं आमचे अखंड वारकरी भेटले, त्यामुळे चालणार आहे.
बरोबर. आपल्याला अण्णा अगदी अतिशय सुंदर अशी माहिती देतात ते. आणि अण्णांचे चाहते या ठिकाणी पाहू शकता, अनेकांना पहिलं ओळखलं नसेल, पण मी खरं तर अण्णा तुम्हाला मिशांवरून ओळखलं. तुम तुमची शरीरयष्टी आणि मिशा मी पुढे गेलो, यांना मागे आणले.
धन्यवाद. हो,
अरे म्हणलं थांबा, म्हणलं अण्णा आहे तिथं, कारण तुम्ही आता बारामती भागातले सर्व कलाकार आहेत.
बर बर. हो हो,
आता हे शूटिंग शक्यतो तुमची बारामती तालुक्यातच चालते का?
तिथंच कांबळेश्वर, बारामती कांबळेश्वर मध्ये.
कांबळेश्वर गावामध्येच.
हा,
ते बाळासाहेबांचं मूळ गाव आहे का ते
मूळ गाव ते बाळासाहेब रामभाऊ सुभाषराव त्याच गावचे, गाणा पैलवान संजू मेंबर सगळे त्याच गावचे.
सगळे?
हा,
धन्यवाद, सुंदर अशी तुम्ही माहिती दिली. असंच तुम्ही आमच्या महाराष्ट्रातील सर्व जनतेला हसवत राहा आणि तुम्हाला देखील चांडाळ चौकडीच्या वेब सिरीजला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद
नक्कीच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. आणि ज्या वेळेला स्वार्थ जळल त्याच वेळेला परमार्थ कळल.
वा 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 वा. बघा अण्णांनी जाता आता शेवटी आपल्याला एक मोलाचा सल्ला देखील दिलाय. म्हणजे महाराष्ट्राला जरी ते हसवत असले वेब सिरीजच्या माध्यमातून, अण्णांनी जाता आता एक परमार्थाबद्दल स्वार्थ जेव्हा काय म्हणले अण्णा स्वार्थ,
ज्या वेळेला स्वार्थ जळल त्याच वेळेला परमार्थ कळल.
वा वा वा. एक शेवटचा प्रश्न राहिला अण्णा.
बोला की.
एक एपिसोड पाहिला मी, ज्यावेळेस काहीतरी तुम्ही भरपूर पावगा काय खाली होती जास्त काहीतरी, त्यावेळेस हे प्रत्यक्षामध्ये असं खरं असतं की
नाही खात होतो मी तेवढे पाव, आता डाएटवर आहे मी. चाळीस चाळीस पाव खायचो मी, खरी परिस्थिती.
अरे वा. नाही नक्कीच, कारण अण्णांची शरीरयष्टी तेवढी आहे. कारण
किलो वजन कमी झालंय माझं, आता डाएटवर आहे मी, सोडला सगळं.
वा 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 वा. खूप खूप तुम्हाला आणि तुमच्या टीमला शुभेच्छा. असंच तुम्ही महाराष्ट्रासमोर वेब सिरीज चांगले चांगले विषय घेऊन येऊन एक चांगलं मार्गदर्शन करा आणि हसवत राहा. धन्यवाद.